सबस्क्राईब करा Yogita's Kitchenला आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नमस्कार, मी Yogita Bile. Yogita's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. चिकन टिक्का बनवण्यासाठी आपण अर्धा किलो बोनलेस चिकन घेतलंय. हे चिकन अशा प्रकारे छान असं क्यूबमध्ये कट करून घ्यायचंय आपल्याला. मॅरिनेशनसाठी आपण 2 टेबलस्पून बटर घेतलंय, 1 टेबलस्पून तेल घेतलंय, 1 टीस्पून आपण हळद घेतली आहे, 2 टीस्पून आपण प्लेन आपलं जे लाल तिखट आहे ते घेतलंय. आपल्या आवडीप्रमाणे आपण कमी जास्त करायचं आहे तिखटाचं प्रमाण. 1 टीस्पून चाट मसाला घेतलाय, पाव टीस्पून आपण ऑरेंज रेड कलर घेतलाय, 1 टीस्पून कसुरी मेथी घेतली आहे, 2 टीस्पून आपण आलं लसूणची पेस्ट घेतली आहे. ही पेस्ट कशी करून स्टोअर करायची त्याचा व्हिडिओ आपण या अगोदर दाखवलेला आहे. मीठ घेतलंय चवीप्रमाणे, अर्ध्या लिंबाचा रस घेतलाय, अर्धा कप दही घेतलंय. हे दही देखील घट्ट आपण घरच्या घरी कसं डेअरीप्रमाणे लावू शकतो त्याचा पण व्हिडिओ आपण या अगोदर अपलोड केलेला आहे. तेच दही मी घेतलंय. त्यानंतर सिमला मिरचीचे अशा प्रकारे क्यूबमध्ये कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा पण आपण असाच क्यूबमध्ये कट करून घ्यायचा आहे. आता आपण मॅरिनेशन कसं करायचं ते पाहू. आपण आता एका प्लेटमध्ये आपलं मॅरिनेशन तयार करून घेणार आहोत. हळद, लाल तिखट, चाट मसाला, ऑरेंज रेड कलर, कसुरी मेथी, मीठ आपण घालणार आहोत चवीप्रमाणे. मी हे 2 टीस्पून मीठ घातलं इथे अर्ध्या किलोसाठी. आलं लसूणची पेस्ट, लिंबाचा रस, दही आणि यातलं जे बटर आहे आपण अर्ध बटर आत्ता घालणार आहोत आणि अर्ध आपण नंतर घालणार आहोत. तेल सुद्धा आपण आता यात थोडं घालणार आहोत आणि उरलेलं आपण नंतर वापरणार आहोत. हे आता सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं मॅरिनेट छान तयार झालं आहे. आपण बघू शकता किती छान कलर आलाय त्याला. आपण ही पेस्ट चेक करून बघायची आहे. समजा आपल्याकडनं तिखट मीठ काही कमी जास्त आलं तर ही जी आपण पेस्ट बनवली आहे त्यात आपल्याला कळू शकतं आणि तुम्ही ॲड करू शकता तुम्हाला जसं काय लागेल तसं. आता आपण काय करायचं आहे, एक फोक घ्यायचा आहे आणि हे जे आपण बोनलेस चिकन घेतलंय त्याला असं फोकने असं थोडंसं टोचून घ्यायचं आहे, म्हणजे मसाला आपला छान आतपर्यंत जाईल. अशा प्रकारे आपण सगळे करून घेतले ते आणि हे आता आपण या मॅरिनेशनमध्ये घालणार आहोत चिकन सगळं.
मसाला छान आतपर्यंत लागण्यासाठी असं आपण करू शकतो. यासोबतच आपण जो कांदा घेतलेला डाईसमध्ये कट करून तो आणि सिमला मिरची हे पण यासोबतच आपण मॅरिनेट करणार आहोत. म्हणजे कांद्याचा आणि सिमला मिरचीचा जो फ्लेवर आहे तो आपल्या टिक्क्यामध्ये उतरतो आणि खूप tasty लागतं. हे आपल्याला 3 ते 4 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवणं गरजेचं आहे. आपण हे फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये नाही. हे फ्रीजमध्ये आपण आता 4 तासासाठी मॅरिनेट करायला ठेवूया आणि नंतर मग टिक्का करायला घेऊ आपण. आता 4 तास झालेले आहेत. आपण बघू शकता आपलं मॅरिनेशन जे आपण लावलेलं ते एकदम छान सगळ्या चिकनला आपल्या लागलं आहे. आणि या अशा प्रकारच्या मार्केटमध्ये आपल्याला स्टिक मिळतात लाकडी, त्यामध्ये आपण हे लावून घेणार आहोत. पहिल्यांदा लावताना एक सिमला मिरचीचा पीस लावायचा आहे, त्यानंतर चिकन लावायचं आहे. आपल्याला जसं आवडेल त्याप्रमाणे आपण इथे लावून घेऊ शकतो. कांद्याचा एक पीस, पुन्हा चिकन आणि सिमला मिरची. अशा प्रकारचे आपल्या घरी जर स्टिक्स नसतील तर आपण डायरेक्ट सुद्धा पॅनमध्ये हे मॅरिनेशन केलेलं चिकन घालू शकतो. आपण हे अशा प्रकारे सगळ्या स्टिक आपल्या बनवून घेऊ आणि नंतर मग आपण करायला घेऊ टिक्का. अशा प्रकारे सगळ्या आपल्या स्टिक्स आता ह्या बनवून तयार आहेत. आता आपण ते पॅनमध्ये घालून शिजवून घेऊ. आपण एक नॉनस्टिक पॅन गरम करून घेतला आहे. टिक्का करण्यासाठी शक्यतो नॉनस्टिकचाच पॅन वापरायचा आहे, म्हणजे चिकटत नाही खाली. आपण आता जे मगाशी तेल ठेवलं होतं अर्ध, ते आता आपण यात घालणार आहोत आणि हे तेल सगळीकडे पसरून घ्यायचं आहे. एवढंच तेल आपण वापरणार आहोत टिक्का करायला. आता आपण जे सगळ्या स्टिक्स बनवून घेतलेत त्या एक एक करून घालणार आहोत आपण. खूप tasty असं टिक्का आपलं घरी तयार होतं. ओव्हन वगैरे कशाचीच आपल्याला गरज नाही.
यावर आपण झाकण ठेवून गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे आणि मध्ये मध्ये चेक करायचं. एक साईडने झालं की मग आपण परतून घेणार आहोत. आता 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत. आपण बघू शकता एक साईडने आपले टिक्का छान शिजले आहेत. आता आपण काय करायचं आहे की हे परतून घ्यायचे आहेत. बघू शकता त्याला छान असं कोटिंग पण आलंय. हे आता सगळे आपण परतून घेणार आहोत. सिमला मिरची आणि कांद्यामुळे खूप छान टेस्ट येते त्याला. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही टोमॅटो पण यात घालू शकता, रिंग करून टोमॅटोच्या. आता आपण काय करायचंय, आपण जे मगाशी थोडं बटर ठेवलेलं ते बटर आपण यात थोडंसं घालणार आहोत. आपण मॅरिनेट करताना पण बटर घातलेलं, बटरमुळे पण खूप सुंदर टेस्ट येते आणि आपण फोर्कने त्याला टोचून घेतल्यामुळे आतपर्यंत छान मसाला सगळा लागतो. आता आपण पुन्हा याला झाकून दुसऱ्या साईडने शिजवून घ्यायचे. जर आपण झाकलं नाही तर त्याच्यातलं जे आपला मसाला आहे तो जळण्याची शक्यता असते. आपण झाकल्यामुळे मॉइश्चर आतच राहतं आणि छान शिजतात आपले टिक्का, त्यामुळे झाकण ठेवायचंच आहे आपण. आता पुन्हा 7 ते 8 मिनिटासाठी आपण झाकून ठेवलेलं. आपण बघू शकता आता दुसऱ्या साईडने पण हे टिक्का छान तयार झालेत आपले. हे आता अशा प्रकारे हे आता टिक्का तयार झाले, दोन्ही साईडने छान शिजून आता हे तयार आहेत आपल्या स्टिक सगळ्या. आपण हे गरमागरम आता सर्विंगला घेऊ. अगदी झटपट तयार होणारी आणि खूप tasty अशी रेसिपी आहे, तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. आता आपण हे सगळे टिक्का सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण बघू शकता हॉटेलप्रमाणे त्याला छान असा लेअर आलाय आणि हे सर्विंग प्लेटमध्ये काढल्यानंतर अगदी थोडासा त्याच्यावर चाट मसाला आपल्याला घालायचा आहे, म्हणजे ते टिक्का अजून छान लागतात. मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला टिक्का करायचं असलं तर मार्केटमध्ये आपल्याला मोठ्या स्टिक्स मिळतात, त्या आपण वापरल्या तरी चालतं, किंवा डायरेक्ट तुम्ही टिक्का पॅन म्हणजे स्टिक शिवाय शिजवल्या तरी चालतात. हे आता आपले टिक्का छान तयार आहेत. तुम्हाला ही साधी सोपी आणि tasty रेसिपी कशी वाटली नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Yogita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.